कुपवाड MIDCमधील सुरज फौंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये आधुनिक नाविन्यपूर्ण AI lab, space lab, innovation hub, Vasundhara lab या चार लॅबचे उद्घाटन संपन्न. कुपवाड MIDCमधील सुरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल आणि ज्युनियर कॉलेज येथे सोमवार दिनांक 3 मार्च रोजी आधुनिक नाविन्यपूर्ण AI lab, space lab, innovation hub, Vasundhara lab या चार लॅबचे उद्घाटन कार्यक्रम समारंभ संपन्न झाला. 1994 साली स्थापन झालेल्या सुरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल, कुपवाड येथे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संस्थेमध्ये नव्याने तयार करण्यात आलेल्या आधुनिक तंत्रज्ञान उपयुक्त अशा चार प्रयोगशाळा तसेच LICच्या वतीने प्रदान केलेल्या स्कूल बसचे उद्घाटन सोमवार दिनांक 3 मार्च रोजी पार पडले. महाराष्ट्राचे माजी मुख्य सचिव नितीन करीर, पुण्याचे माजी विभागीय आयुक्त प्रभाकर करंदीकर, आयुक्त शुभम गुप्ता यांच्या हस्ते ललित कला अकॅडमी, कुपवाड येथे प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे मुख्य ट्रस्टी प्रवीण शेठ लुंकड यांनी केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे ट्रस्टी प्रवीण शेठ लुंकड, मुख्य सचिव NG Kamat, director miss Sangeeta Pagnis, Yashwant Toro, शिवसेनेचे नेते बजरंग पाटील, बन्सीकाका ओस्तावाल, सी वसंतकुमार, श्री अनिरुद्ध प्रसाद घळसाशी, मुख्याध्यापक आदिकराव पवार, विनायक जोशी, रघुनाथ सातपुते, श्रीशैल मोटगी इत्यादी तसेच उपस्थित संस्थेचे हितचिंतक, विद्यार्थी, पालक, संस्थेचे सर्व विभाग प्रमुख, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचा समारोप म्हणजेच आभार प्रदर्शन संस्थेच्या डायरेक्टर संगीता पागनीस यांनी केले. सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम उत्साहाने पार पडला.